आज आपण भेट देणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला, जे आपल्या ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुक्यातील मराडेपाडा या गावामध्ये उभारण्यात आलेलं आहे. भव्य अशी शंकराची मूर्ती ह्या मंदिराच्या बाहेर आहे आणि हे भव्य असे प्रवेशद्वार. इथे चप्पल स्टँड आहे, जिथे तुम्ही चप्पल काढू शकता. खाली मोठं असं मैदान आहे, जिथे तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकतात. मंदिराच्या बाजूला सुद्धा गाड्या पार्क करायला जागा आहे आणि इथे अनेक पुतळे उभारण्यात आले आहेत, घोड्याचे, सैनिकाचे, हत्तीचे, जे अगदी हुबेहूब वाटतात. आणि ही मंदिराची पहिली झलक, आपल्या शिवरायांचे मंदिर. इकडे मंदिराच्या चारी बाजूंना चार बुरुज बांधण्यात आले आहेत आणि तुम्ही वरून पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालू शकता, सुंदर असा देखावा बघू शकता. मंदिराला अगदी किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलं आहे. भव्य असं प्रवेशद्वार, चार बुरुज आणि अगदी मनोमत मंदिर आहे. मी माझ्या फॅमिलीसोबत इथे गेली होती, सो थोडंसं फोटोशूटसुद्धा केलं आम्ही. तुम्ही या मंदिराला चौफेर फेरा मारू शकता आणि फिरताना तुम्हाला दिसेल की सुंदर असं नक्षीकाम, सुरेख असं नक्षीकाम तुम्हाला सगळ्या खांबांवरती दिसेल. इतकंच नाही तर छान असं झुंबर, सेम झुंबर पूर्ण चौफेर त्यांनी लावलेलं आहे. शिवाजी महाराजांनी घेतलेली प्रतिज्ञा, तिचीही प्रतिमा आहे. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. तसंच शिवसंस्कारांची प्रतिमा आहे. शिवाजी महाराज घडले कारण त्यांच्यावरती शिवसंस्कार झाले. हा मंदिराचा सुंदर असा देखणा असा परिसर आहे. हे भव्य असे प्रवेशद्वार आहे. इथून जी लाईन सुरू झाली आहे ती तुम्ही बघू शकता. इथे प्रचंड गर्दी आहे आज आणि पूर्ण चौफेर मंदिराच्या अवतीभोवती पूर्ण शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंगाचे चित्रीकरण करून इथे लावलेले आहे. अनेक प्रतिमा लावल्या आहेत, ज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनातले अनेक महत्त्वाचे प्रसंग त्यांनी टिपलेले आहेत आणि प्रत्येक प्रसंगाच्या खाली त्या प्रसंगाविषयीची माहिती लिहिलेली आहे, मराठीतही आणि इंग्लिशमध्येही. इकडे तोफसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. मी दुपारच्या वेळी आली होती मंदिरात. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी या, कारण की प्रचंड ऊन आहे सध्या. तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण दालनामध्ये शिवाजी महाराजांची राजमुद्रा लावलेली आहे. सतत घोषणांचा आवाज कानावर पडत आहे.
सतत घोषणा ऐकून इतका जोश संचारतो शरीरात आणि इतकं प्रसन्न वाटतंय. सुरुवातीलाच इथे श्री jijau मातेचं मंदिर आहे आणि सुंदर अशी मूर्ती यांची स्थापित केलेली आहे. आणि याच्या बाजूला आहे आपली शिवरायांची मूर्ती. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की महाराष्ट्रातील हे पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यातील एका गावामध्ये आहे. सगळ्यांनी इथे नक्की भेट द्या. ज्यांनी अयोध्येच्या राम मंदिरातील रामाची मूर्ती घडवली आहे, त्याच शिल्पकाराने आपल्या मराठी माणसाच्या दैवताची मूर्ती घडवली आहे आणि इतकी सुंदर मूर्ती आहे, एक टक मूर्तीकडे बघत राहावं असं वाटतं. हा गाभाऱ्याच्या बाहेरील परिसर आहे. सुरेख असं नक्षीकाम आहे इथे केलेलं आणि तुम्ही गर्दीसुद्धा लोकांची बघू शकता. प्रचंड लोकांची गर्दी आहे दर्शनासाठी. महाराजांच्या गाभाऱ्याच्या एका साईडला जिजामातेचं मंदिर आहे, तर दुसऱ्या साईडला इथे भवानी मातेचं मंदिर उभारण्यात आलं आहे. इतकी सुरेख मूर्ती आहे ही सुद्धा, म्हणजे दर्शन घेऊन इतकं प्रसन्न वाटतंय मंदिरात येऊन की हा अनुभव प्रत्येकाने घ्यावा. प्रचंड ऊन आहे आता आणि लोकांनी गच्च भरलेलं मंदिर आहे, तरीसुद्धा ना ती उन्हाची झळ जाणवते ना ती गर्दी जाणवते. इतकी थंड हवा वाहते इथे की असं वाटतच नाही आहे की मी दुपारी आली आहे, पण पायाला चटके मात्र लागत आहेत. देणगीसाठी इथे हे काउंटर त्यांनी ठेवलेलं आहे. आणि
कसं वाटतंय तुम्हाला इथे मंदिरात काम करून?
हा, आम्हाला खूप प्रसन्न वाटते या मंदिरामध्ये काम करून.
हां.
आमची एक ती संकल्पना भाऊंची होती आणि ती भाऊंनी उभी केली, त्याच्याबद्दल आम्हाला फार समाधान वाटते. आम्ही त्यांना सांगितलं, तुम्हाला जो पण आमच्याकडनं सहकार्य पाहिजे असेल तो आम्ही करायला तयार आहे.
अच्छा.
त्यांना सांगितलं, जेवढा पण आमच्याकडून सहकार्य तुम्हाला पाहिजे असेल समाजसेवा, तेवढी आम्ही करायला तयार आहे.
8 वर्षापासून काम चालू होतं ना मंदिराचं?
8 वर्षापासून मंदिराचं काम चालू आहे.
पहिलं हो ना.
2018 2025ला पूर्ण झाले.
पहिलंच मंदिर आहे शिवाजी महाराजांचं. खूपच छान वाटतंय. म्हणजे अगदी सगळ्यांच्या मनात असं होतं की कधीतरी मंदिर असावं, पण ते पहिल्यांदा असं प्रत्यक्षात अनुभवतोय सगळेच. हो, महाराष्ट्रात पहिलंच मंदिर.
त्यांची संकल्पना त्यांनी एवढी पूर्ण केली, तर आम्हाला पण त्याचा खूप समाधान वाटतं.
हां.
ममताताईंशी बोलून खूपच छान वाटलं. त्यांची छत्रपती शिवरायांच्या प्रतीची जी कृतज्ञता आहे, श्रद्धा, भक्ती, जो विश्वास आहे तो दिसून आला. इथे hirkani मातेचं चित्र लावलेलं आहे. hirkani जो बुरुज उतरते ते चित्र लावलं आहे, त्या खाली तिची गोष्ट लिहिलेली आहे. हे येसाजी कंक यांचं चित्र लावलेलं आहे, त्याच्या खाली तो प्रसंग लिहिलेला आहे. असं प्रत्येक चित्राच्या खाली त्या चित्राची गोष्ट लिहिण्यात आली आहे. ही शाहिस्तेखानाची झालेली फजिती, त्या प्रसंगाचं चित्र इथे लावण्यात आलं आहे आणि त्याची गोष्ट खाली लिहिण्यात आली आहे.
ही आग्र्याहून शिवाजी महाराजांची जी सुटका झाली तेव्हा जी युक्ती वापरली त्याचे चित्र इथे लावण्यात आलं आहे आणि प्रत्येक प्रतिमेच्या खाली मराठी आणि इंग्रजी ह्या दोन्ही भाषांमध्ये ती गोष्ट जी आहे, जो प्रसंग आहे तो लिहिलेला आहे. मंदिराविषयीची संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे सगळे शिवकालीन त्यावेळी युद्धामध्ये वापरलेली हत्यारे इथे सगळी ठेवण्यात आली आहेत. तसंच युद्धात वापरलेलं चिलखत, ढाल, तलवारी, भाले असे अनेक प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे हत्यारं तुम्हाला इथे ते दिसतील. शस्त्र म्हणू शकतो आपण, हत्यारं नाही म्हणायला पाहिजे. असे अनेक शस्त्र तुम्हाला इथे युद्धात वापरलेली शस्त्र तुम्हाला इथे दिसतील. थोडं दुरून मंदिराचे सुंदर असे काही फोटो टिपलेले आहेत मी. इथे मंदिराच्या आवारामध्ये प्रवेशद्वाराच्या बाजूलाच लिंबू पाणी, पाणी, आईस्क्रीम ह्या गोष्टींची सोय आहे. तर आम्ही लिंबू पाणी पिऊन थोडेफार फोटो काढले आणि अशा पद्धतीने आम्ही निरोप घेतलेला.